Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. नवी मुंबई तुर्भे जय मल्हार प्रतिष्ठान महाराष्ट्र DR Patil रिक्षा चालक मालक संघटनाच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी करण्यात आली.
मेरे को जाने का है.
प्रतिष्ठानचे पदाधिकारी, अध्यक्ष संतोष कोळेकर, उपाध्यक्ष गणेशभाऊ येडगे, तसेच कार्याध्यक्ष भगवान जोरे साहेब, उपकार्याध्यक्ष योगेश यमकर, तसेच खजिनदार शिंदेसाहेब, तसेच आदी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून एकदम चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम पार पाडला. त्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीने व DR Patil रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने पूर्णपणे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. आज सानपाडा रेल्वे स्टेशन इथे जय मल्हार प्रतिष्ठान यांच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये रक्तदान शिबिर यांचंही या ठिकाणी आयोजन केलं होतं. तेही अतिउत्साहात आनंदरित्या पूर्णपणे पार पाडलं गेलं. त्यामध्ये सगळे पदाधिकारी, उपस्थित मान्यवर यांनीही या ठिकाणी उपस्थिती दाखवून चांगल्या पद्धतीने रक्तदान शिबिरचा कार्यक्रम पार पडताना आपल्याला दिसत आहे इथे. तरी प्रतिष्ठानचे पदाधिकारी अध्यक्ष संतोष कोळेकर.
मला अतिशय आनंद वाटतोय की आपण धनगर समाज एकत्र आला, अजून इथे मोठा कार्यक्रम केला. त्या कार्यक्रमामध्ये आपले अध्यक्ष पप्पू कोळेकर शेठ यांचासुद्धा मोठा समावेश आहे, त्यांचासुद्धा खूप आभार मानेन. उपाध्यक्ष आपले गणेश हेडगे यांचासुद्धा, अजून त्याचे सचिव वगैरे असतील लक्ष्मण शेळके, असे अनेक बांधव एकत्र आले आणि त्यांनी कार्यक्रम हा मोठा केला, जल्लोषात केला साजरा. आणि तिथे रक्तदान शिबिर म्हणजे महत्त्वाचं रक्तदान शिबिर तिथं ठेवलेले आहे. मानवसेवा हीच हीच सेवा असं म्हटलं जातं धर्मामध्ये. हिंदू धर्म हा जपला पाहिजे कायमस्वरूपी. मित्रांनो, अहिल्यादेवी होळकर यांच्यावर थोडं मी स्पीच देतोय, कारण अहिल्यादेवी होळकर एक स्वातंत्र्यवीर सैनिक नाही बोलू शकतो, पण स्वातंत्र्यवीर ज्याने वीरमरण प्राप्त झाले. खरोखरच देवीच्या अवतारामध्ये त्यांनी या भूमीवरती जन्म घेतला. अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेला, आपल्या देशाला, भारत मातेला संदेश देऊन गेला. आपल्या धनगर समाजामधील एकटावलेल्या मानवतेला सुद्धा एक चांगला संदेश देऊन गेला की लढा शस्त्र घ्या हातामध्ये. ज्यावेळी इसवी सन 1725 रोजी एका जामखेड तालुक्यामध्ये अहमदनगरमध्ये जन्म झाला. मानकोजी शिंदे यांच्या घराण्यामध्ये, गरीब घराण्यामध्ये शेतकऱ्याच्या पोटी या अहिल्यादेवी होळकर यांनी जन्म घेतला आणि तिथून पुढे त्यांची वाटचाल सुरू झाली. ज्यावेळी इंग्रजांनी त्यांच्यावरती हल्ला केला त्यावेळी खरोखरच त्यांना सुचत होतं, त्यांच्या मनामध्ये एक एकटा नव्हते, मानवतेची एक विचार होते, ते विचार घेऊन त्या पुढे गेल्या. आणि मानव धर्मा म्हणजे स्त्रियांना पहिल्या जमान्यामध्ये स्त्रियांना एवढं मोठं काय हे नव्हतं वेतन वगैरे, परंतु त्यांनी स्त्रियांच्या हातामध्ये खुरपं, त्यांना कधी हातामध्ये शस्त्र घ्यायचं माहिती नव्हतं, ते सुद्धा त्यांनी शस्त्र हातामध्ये दिले. स्त्री धर्मशाळासुद्धा खोलल्या गेल्या, इथे अनेक पाणबुड्या खोलल्या गेल्या, अनेक त्यांच्या नावाने मंदिरंसुद्धा आहेत, दर्गासुद्धा आहे अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने. आत्तासुद्धा दर्गा चालू आहे. गरीब गोरगरीब त्यांच्या धर्मशाळेमध्ये आपल्या पोट उपजीविका भागवण्यासाठी तिथे जातात. असे लाख लाख प्रणाम अहिल्यादेवी मातेंना माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम म्हणजे सर्वांना जय मल्हार. साहेब, तुम्हाला सुद्धा जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण आज इथे आम्हाला धनगर समाज रिक्षा स्टँडवरती पहिल्यांदा मला सुद्धा बोलण्याची संधी भेटले, मी त्याचं सोनं करतोय. कारण आज इथे जो मोठा भव्य दिव्य असा आयोजन सोहळा केलेला आहे, आमच्या धनगर समाजाच्या पूर्ण एकता होता, म्हणजे एकता, मानव एकता बोलतात तशी मानव पूर्ण एकत्र आले. तर म्हणजे आम्ही रिक्षा चालक मालक FMC Turbhe ही सर्व रिक्षावाले एकत्र येऊन आम्ही तो जो मोठा प्रथम त्यांना चरण माझं म्हणजे ते अहिल्यादेवी होळकर माता यांना त्यांच्या जयंतीनिमित्त 31 मे 1725 रोजी त्यांचा जामखेड अहमदनगर तालुक्यामध्ये जन्म झाला. अजून हा जन्म एका शेतकरी घराण्यामध्ये झाला होता अहिल्यादेवी होळकरांचा. त्यांच्या पिताश्रींचं नाव होतं, जन्मदाता म्हणजे आपला बाप बोलतो आपण, त्यांचं नाव होतं मानकोजी शिंदे. यांच्या घरामध्ये त्यांचा जन्म झाला आणि अतिशय दुर्मिळ अशी अवस्था होती त्यांची, म्हणजे गरीब घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला. परंतु त्यातूनही त्यांनी 2 मिनटं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.